नमस्कार, आज आपण बनवणार आहोत वाटाण्याचा मसाले भात. त्यासाठी कुकर गरम झाला की त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे घालून घ्यायचं. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्ता चांगला तडतडला की त्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा चांगला परतून झाला की त्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालून घ्यायचे. टोमॅटोचा गाळ होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटोचा गाळ झाला की त्यामध्ये बारीक केलेलं लसूण खोबऱ्याची पेस्ट ती घालून घ्यायची. लसूण खोबऱ्याची पेस्ट छान परतून घ्यायची. छान परतून झाली त्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची. हा घरचा कांदा लसूण मसाला आहे. तुम्हाला जसा तिखट लागतो तसा तुम्ही वापरू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, शेंगदाणे, वाटाणा घालून घ्यायचा. हा वाडा कोलम तांदूळ वापरते मी. चांगलं परतून घ्यायचं मिक्स करून. मिक्स करून घेतलं की त्यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं. पाणी घातले की कुकरचं झाकण लावून बारीक गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. तुम्ही पण एकदा ट्राय करा, तुम्हाला पण खूप आवडेल अशा पद्धतीनं केलेला मसाले भात खूप छान होतो. Thank you for watching.